सहा महिने माहितीच्या अधिकारात माहिती गोळा केलेली जी आपल्या समोर आहे. पण त्याचे निष्कर्ष साधारणपणे असे आहेत की आंबा संशोधनासाठी दापोली कृषी विद्यापीठाच्या अंतर्गत साधारण एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये गिर्याला म्हणजे विजयदुर्गच्या जरा अलीकडे त्यांनी अडतीस हेक्टर इतक्या मोठ्या जमिनीमध्ये एक संशोधन केंद्र सुरू केलं, रामेश्वर आंबा संशोधन केंद्र असं त्याला फॉर्मली दापोली कृषी विद्यापीठाच्या अंतर्गत ओळखलं जातं. आज घडीला तुम्ही जाऊन तिथे बघाल तर एक हजार एक झाडांच्या आसपास तिथे झाडं पण आहेत आंब्याची. पण परिस्थिती अशी आहे की स्टाफ नाही आहे, म्हणजे त्यांच्याकडे पंधरा स्टाफ मिनिमम असायला पाहिजे तर तो सात आहे आणि त्या सात पैकी पण त्यांनी वेंगुर्ल्याला किंवा निळेली अशा ठिकाणी ट्रान्सफर केलेली आहे. दुसरं, तिथल्या म्हणजे संशोधन व्हायला पाहिजे जिथे, तर तिथे दरवर्षी आता तिथलीच बाग लिलावाने देत आहेत आणि मग तिथे कुठली केमिकल्स वापरतात, काय करतात, त्यांचं नियंत्रण नाही. संशोधन म्हणून जे व्हायला पाहिजे, आम्ही त्यांच्याकडे माहिती अधिकारात विचारलं की गेल्या दहा वर्षात तुम्ही काय संशोधन केलं आणि तुमचा तिथला जो स्टाफ आहे त्याच्यावर झालेला पगार किती, म्हणजे शेवटी प्रत्येक माणूस बघतो की आउटपुट काय आणि इनपुट काय. तर साधारण सव्वा पाच कोटीच्या आसपास झालेला फक्त पगारावरचा खर्च आहे, सॅलरीज, म्हणजे तिथे बाकी औषधं आणली, काहीतरी रिपेअर्स मेंटेनन्स केले, असा सगळा प्रवास खर्च असेल, हा सगळा खर्च वेगळा, फक्त पगारावरचा खर्च ह्या सगळ्या त्यांच्या गव्हर्नमेंट ट्रेझरीतून ज्या बिलं निघतात त्यांची, त्या त्या गव्हर्नमेंट ट्रेझरीचे हे सगळे त्यांनी डॉक्युमेंट्स दिलेले आहेत. सव्वा पाच कोटीचा खर्च असताना संशोधनाचे जे कागद आहेत ते असे थातूर मातूर आहेत, म्हणजे कुठल्या तरी दिवाळी अंकात एखादा लेख छापून आलाय आणि तो आम्हाला त्यांनी दिलाय. आता मी जोशी साहेबांना पण तो दाखवला की हे हे संशोधन आहे का, म्हणजे एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये काहीतरी पोटॅशियम नायट्रेट वापरावं हे जुनी गोष्ट आहे, पण हे सांगतात हे आमचं दहा वर्षातलं संशोधन आहे. कॅल्शियम सल्फेट, कॅल्शियम नायट्रेट ही पण जुनी गोष्ट आहे, हे म्हणतात हे आमचं संशोधन आहे. अशा पद्धतीने यांनी उत्तरं दिलेली आहेत. बरं, जिथे आंबा संशोधन व्हायला पाहिजे तिथे आंबा संशोधन राहायला बाजूला आज ड्रॅगन फ्रूटची तिथे लागवड करतात. पण तेही एक वेळ आम्ही समजू शकतो की ठीक आहे बाबा, ड्रॅगन फ्रूट हे अल्टरनेटिव्ह काहीतरी एक उत्पादन म्हणून लावावं. पण यांचं स्वतःचं प्रोजेक्शन, यांचं प्रोजेक्शन काय होतं की आम्ही दोन हजार कलमं लावली तर पहिल्या वर्षी दोन हजार किलो उत्पादन येईल, त्याच्या पुढच्या वर्षी पाच हजार किलो उत्पादन होईल, हे यांचं प्रोजेक्शन. हे लावतात सहाशे रोपं, सहाशे रोपं लावली तर पहिल्या वर्षी सहाशे किलो उत्पादन यायला पाहिजे, ठीक आहे ना, दोन हजारच्या पटीत आपण खाली येऊ. पुढच्या वर्षी सहाशेच्या दीडपट म्हणजे नऊशे किलो उत्पादन यायला पाहिजे. पहिल्या वर्षी उत्पादन नाही, दुसऱ्या वर्षी एकतीस किलो आणि त्याच्या पुढच्या वर्षी म्हणजे या वर्षी चोवीस पंचवीस मध्ये म्हणजे साधारण सहा सात महिन्यामध्ये ते म्हणतात आम्ही सव्वाशे किलो उत्पादन घेतलं. बरं, हे विकतायत कोणाला? तिथलाच स्टाफ विकत घेतो.
सातशे रोपं यांनी जतवरून आणली आणि आतापर्यंत रोपं विक्री आहे पस्तीस. म्हणजे संशोधन करताय तर कम्प्लीट संशोधन करा, त्याचे रिझल्ट येऊ देत, मग रिलीज करा, ते पण होत नाहीये. विक्री म्हणायची तर पस्तीस ही काय विक्री नव्हे, सातशे आणली आणि तुम्हाला हे अल्टरनेट एक पीक म्हणून द्यायचं असेल तर म्हणजे फक्त काहीतरी केल्याचं दाखवायचं आणि सरकारचा पैसा तिकडे जाऊ द्यायचा. दुसरीकडे आंबा उत्पादकांना, इथे आम्ही बसलेलो आहोत, आंबा उत्पादक आहेत, माझी स्वतःची झाडं आहेत, आमचं त्याच्यावरती आर्थिक अवलंबून आहे असं नाहीये, पण जिल्ह्याच्या अर्थव्यवस्थेसाठी आंबा ही एक महत्वाची गोष्ट आहे. अशा परिस्थितीत त्या पिकावरचे रोग किंवा बाकी येणाऱ्या समस्या, खतांची समस्या हे बाजूला ठेवून हे काहीतरी एक केल्यासारखं दाखवायचं म्हणून एक सुरू आहे. आम्ही प्रत्यक्ष जाऊन आलो, माझ्याकडे त्याचे कागद पण आहेत. हे संशोधक कुठेतरी बसून ठरवतात की आपण काहीतरी विषय घेऊया संशोधन. त्यांच्या संशोधनाचा विषय काय, तर बॅरलमध्ये माती घालून आंब्याचं रोप लागलं तर ते येईल की नाही. आणि तुम्ही आज जाऊन बघाल तर तिथे पंचवीस पंचवीस रोपं तशी बॅरलमध्ये घालून लावलेली आहेत. आता हे काय संशोधन आहे का? आणि ह्याच्यासाठी मग महिन्याचा दीड दोन लाखाचा पाच लाखाचा पगार हे घेणार एकूण जाऊन, तर ही गोष्ट चांगली नाही. आमच्या मागण्या अशा आहेत. बरं, ही परिस्थिती अशीच आहे म्हणून ते बंद करावं ही काय आमची मागणी नाही. आंब्यासाठी आंबा उत्पादकांचं जे मी बघतो, कारण मी इथलाच जन्मलेला वाढलेला आहे, इथे फॉर्मल एज्युकेशनच नाही. म्हणजे आजोबांनी केलं, वडिलांनी केलं, आता मुलगा करतो आणि घरातल्या अनुभवाच्या वरती ते चालू असतं. एखादी एक वर्षाची सहा महिन्याची डिग्री तिथे येऊ शकते की नाही? बरं, त्याला दहावी पास आहे ना, चला आम्ही तुम्हाला शिकवतो बाबा पीक कसं घ्यायला पाहिजे, त्याच्या जाती कुठल्या. त्यांचं रिकमेंडेशन आहे. मी पत्रकार पण ह्याच मातीतले आहेत, मी मी दोन तीन नावं सांगतो. ते म्हणतात आलमगीर बनेशान नावाचं रोप इथे लावा. कधी ऐकलंय? बरं, आम्ही विचारलं हे तुमच्याकडे आहे का? नाही, आमच्याकडे नाही. कोकण सम्राट नावाचं आम्ही नवीन एक आंबा आंब्याची जात शोधली, ती तुमच्याकडे आहे? नाही, आमच्याकडे सध्या नाही. मग करता काय तुम्ही? आमच्या मागण्या अशा आहेत की हे जे अडतीस हेक्टर मधलं संशोधन केंद्र आहे तिथे एक लाईव्ह प्रदर्शन ज्याला आपण म्हणतो, म्हणजे तिथे समजा दहा जाती आहेत तर त्या दहा जातींमध्ये दहा जातींचे झाडं लावलेली आहेत, त्यांचं पीक काय येतं, त्याचं रोप कसं वाढतं, त्याचं फळ कसं येतं, त्याच्यावर काय रोग येऊ शकतात किंवा नाही, हे कोणीही माणूस तिथे गेला तर त्याला दिसलं पाहिजे, लाईव्ह असलं पाहिजे. जे किडे येतात, आम्ही ह्याला बघितलं भाटियाला, रत्नागिरीच्या पुढे जे नारळ संशोधन केंद्र आहे, आज नारळावरच्या जी कीड पडते त्यांनी किडे बनवले तिथे. म्हणजे दोन रुपयाला एक किडा, तुम्ही किडे घ्या, एका झाडात दहा पंधरा किडे घाला आणि ते किडे ती इकोसिस्टम डिस्ट्रॉय करतील.
ते संशोधन कितपत पुढे जाईल हा वेगळा विषय, पण काहीतरी तर सुरू आहे आणि हे स्वस्त आहे. म्हणजे तुम्ही कसली तरी विषारी केमिकल्स मारा, ह्याच्यापेक्षा दहा किडे सोडा जे ते एक इकोसिस्टम डेव्हलप करतील. अशा स्वरूपाचं संशोधन इथे व्हायला पाहिजे. ती जमीन अशीच बंजर नाही राहिली पाहिजे. तिसरं, आज व्हॉट्सअप कम्युनिटी आपण बघतो, हे पारंपरिक पद्धतीने ग्रामपंचायत, पंचायत समितीत शेतकऱ्यांना बोलवा, मग आम्ही येणार, मग आमच्या प्रवासाचा हे द्या ते द्या. तुम्ही व्हॉट्सअपवर टाका ना, तुम्ही फेसबुक अकाउंट सुरू करा, तुम्ही व्हिडिओ सुरू करा, त्याचे युट्यूब अकाउंट सुरू करा. एक एक जसं आता एनसीएल आहे, नॅशनल केमिकल लॅबोरेटरीज, त्यांचा टोल फ्री नंबर आहे शेतकऱ्यांसाठी, वन एट झिरो झिरोचा जसा सुरू होतो की तुम्हाला काही शंका असतील तर आम्हाला विचारा. आंबा संशोधकांसाठी, आंबा उत्पादकांसाठी तिथून अशा स्वरूपाचा नंबर उपलब्ध झाला पाहिजे. कोणालाही प्रश्न असेल तर तिथे त्याची उत्तरं त्यांनी द्यावीत, ही जबाबदारी त्यांनी घेतली पाहिजे. पण हे काही आम्ही एक्स्ट्रा नाही मागत. मुळात कृषी विद्यापीठ जिथे जिथे बनतात, कायदाच असा आहे की त्यांनी संशोधन केलं पाहिजे. म्हणजे हे वाढीव नाही देत आहेत. एखादा आता शिवाजी विद्यापीठ आहे किंवा आमच्या मुंबई विद्यापीठ आहे, बीकॉमचा कोर्स असतो, बीएचा कोर्स असतो. आमच्या देवगड कॉलेजमधल्या प्राध्यापकांनी संशोधन नाही करायचं, त्याच्यात आहे ते शिकवायचं, दिस is okay, ती ती पद्धत आहे. पण जिथे इंडस्ट्रीज येतात आणि ऍग्रिकल्चर येतं तिथे संशोधन हा कंपल्सरी भाग असतो. त्यामुळे हे जे पगार घेतात यांनी संशोधन करणं हे त्यांचं कर्तव्य आहे. हे एक्स्ट्रा काही आमच्यासाठी करणार नाही. म्हणजे ड्रॅगन फ्रूटची परिस्थिती अशी, पण ड्रॅगन फ्रूटची विक्री आहे त्याच्या पावत्या आहेत माझ्याकडे, आरटीआय मध्ये घेतले. कधी एक कारकून घेतो, कधी तिथला लेबर घेतो, कधी तिथला उद्यान विद्यावेत्ता, हे पूर्वी दामोदर होते, आता ते मुंजे आहेत. म्हणजे दर चार दिवसांनी दोन किलो हे स्वतःच्याच घरी घेऊन जातात. कर-, करणार करता काय त्याचं? आता जत्रा होती जामसंड्याची, टिप-, टिपरी पौर्णिमा, तुम्ही लावायचा होतात ना स्टॉल तिथे की हे आमचं ड्रॅगन फ्रूट हे इथे बनतं, ही त्याची माहिती. लोकांनी आमच्याकडे यायचं. आपण पत्रकार, म्हणजे माझी तर विनंती आहे, कधीतरी आम्ही दोन गाड्या करतो, आपण जाऊ सगळे मिळून. लोकांना कसं यायला कठीण होईल अशा पद्धतीचं त्यांनी बनवून ठेवलेलं. रस्ते आत, गेटच्या आत तिकडे कोपऱ्यात नर्सरी आहे, म्हणजे लोकांनी जाऊ येऊच नाही तिकडे, अशा पद्धतीचं ठेवलेलं आहे. हा माइंडसेट बदलावा यासाठी आजची पत्रकार परिषद आहे. आणि याच्यातून भविष्यात काही आंदोलन निर्माण होईल, काही पिटिशन्स करू, काही आमदारांच्या भेटी किंवा असं होईल, या सगळ्याची एक सुरुवात म्हणून आजची पत्रकार परिषद होती. मी इथेच थांबतो.
अजून एक महत्त्वाचा मुद्दा कसा आहे की ज्यावेळी आपण त्या केंद्राला भेट दिली गिरिजे रामेश्वर येथे, त्या ठिकाणी जे कीटकनाशक तज्ज्ञ डॉक्टर मुंज आहेत, मला वाटतं हे एक वर्षाच्या आतच त्यांची नेमणूक झालेली आहे आणि वेंगुर्ल्यावरून त्यांना त्या ठिकाणी ट्रान्सफर केलेलं आहे. त्यांना ज्यावेळी आपण प्रत्यक्ष भेटलो आणि विचारलं की गेल्या दहा वर्षामध्ये या ठिकाणी तुम्ही कुठल्या गावामध्ये किती आंबा व्यापाऱ्यांना मार्गदर्शन केलं, औषधांबद्दल माहिती दिली किंवा किती आंबा व्यापारी तुमच्याकडे आले आणि माहिती घेऊन गेले, तर ते म्हणाले असलं काय रजिस्टर वगैरे आमच्याकडे नाही, आम्ही कुठे गेलेलो नाही आणि आमच्याकडे कोण आंबा व्यापारी आलेले नाही. ही दुर्दशा त्या सध्या केंद्राची आहे. त्याच्यामुळे ज्या उद्देशाने सरकारने हे आंबा संशोधन उपकेंद्र स्थापन केलेलं आहे त्याचा उद्देश जर सफल होत नसेल तर हा आंबा व्यापारी आज कोणाकडे कुठल्या नजरेने बघणार आणि कोणाकडे कसली मागणी करणार, स्वतः पैसा खर्च खर्च करणार, वेळ खर्च करणार आणि आवश्यक तेवढं त्यांना उत्पन्न मिळणार नाही. ही दुरावस्था जर थांबवायची असेल तर शेतकऱ्यांच्या मागे उभं राहणं फार महत्त्वाचं आहे आणि त्याचा विचार करून या विषयाला आम्ही हात घातलेला आहे. हे हा विषय आपण या एवढ्यावरच नाही थांबवणार आहोत, कारण याच्या पुढे जे आवश्यक आहे ते शेतकऱ्यांच्या मदतीच्या ह्याने आपण पुढे पुढे हा विषय नेणार आहोत. हिंदू जनजागृती समितीला कुठलाही राजकीय पक्षाचा याच्याशी हे नाही आहे, आश्रय नाही आहे. तर या ठिकाणी मुद्दाम सांगायचा हा एक भाग आहे की आपण सर्वांच्या सहकार्याने ही मोहीम आपल्याला या ठिकाणी राबवायची आहे.
या ठिकाणी हिंदू.